श्री swami samarth. हिंदू पंचांगातील अनेक महत्त्वपूर्ण दिवसांपैकी एक दिवस म्हणून अक्षय तृतीयेचा दिवस ओळखला जातो आणि हा दिवस एका सणाप्रमाणे साजरा करण्याची पद्धत आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. जैन धर्मामध्ये सुद्धा या दिवशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसाला आखातीज असेही म्हटले जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती, नरनारायण या जोडदेवांची जयंती, परशुरामांची जयंती, बसवेश्वरांची जयंती आणि हयग्रीव यांची जयंती देखील असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्याचे लेखनिक म्हणून गणपतींनी काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दरवाजे देखील उघडले जातात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशीच बंद होते. नरनारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. भगवान परशुरामाने जन्म घेतला तो दिवस सुद्धा वैशाख शुक्ल अक्षय तृतीयेचा होता आणि त्यामुळे या दिवशी भगवान परशुरामांची पूजा देखील श्रद्धापूर्वक करण्याची पद्धत आहे. वृंदावन येथे श्री बांकेबिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहांचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष हे चरण वस्त्रांनी झाकलेले असतात. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो पापांपासून कायमचा मुक्त होतो अशी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धारणा आहे. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून तर हिला अक्षय तृतीय असे म्हटलं जातं. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केलं जातं ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले अशी ही आख्यायिका प्रचलित आहे. अक्षय तृतीया हा एक स्वयंभू मुहूर्त मानला जातो. स्वयंभू मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ मुहूर्त शोधण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो आणि त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायची असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकतो. स्वयंभू मुहूर्ताला 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असं म्हटलं जातं आणि अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तांमधला संपूर्ण एक असा मुहूर्त आहे.
अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. या अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टींमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा जी काही गोष्ट असते ती कधीच आपल्याकडून संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही, ती अक्षयपटीने वाढतच राहते. किंवा जी वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी केली तर तिच्यामध्ये एक एक दिवस तिळा तिळाने का होईना वाढ होत जाते. असा हा अक्षय तृतीयाचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण काही नवीन काम सुरू केलं तर ते सुद्धा शुभ असतं किंवा मग त्यामध्ये आपल्याला यश मिळत जातं. या दिवशी जप तप त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचं उत्तम फळ सुद्धा मिळत असतं. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो. दरवर्षी हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा ती बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. तसेच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असा मानला जातो. पारंपरिकपणे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन त्या निमित्ताने देखील होऊ शकेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी असे प्रत्येक माणसाची इच्छा असते. तर बघूयात पहिली वस्तू कोणती आहे. पहिली आहे कापूस. जर तुमचे बजेट अगदीच कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करा, शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस हा अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहूनही मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी म्हणून घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती बनवण्यासाठी म्हणजे देवपूजेमध्ये तुम्ही या कापसाचा वापर नक्की करू शकता. तसेच पूजेमध्ये इतर काही साहित्य सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पण कापसाला अनन्यसाधारण असं या दिवशी महत्त्व आहे. यानंतरची दुसरी वस्तू किंवा याला आपण पदार्थ म्हणू शकतो तर तो आहे मीठ. त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सैंधव मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थामध्ये देखील वापरलं तरीही चालतं.
रोजच्या जेवणात वापरलं तरीही चालतं, पण आपल्या पांढऱ्या मिठापेक्षा हे दिसायला थोडंसं वेगळं, मातकट किंवा गुलाबी रंगाचं असतं. तर अक्षय तृतीयेचे औचित्य साधून आपल्यापैकी प्रत्येकाने या दिवशी सैंधव मिठाची एक पिशवी अवश्य खरेदी करावी. साधं मीठ जे आहे ते समुद्रातून आपल्याला मिळतं आणि माता लक्ष्मीचा त्यामध्ये वास असतो असेही म्हटलं जातं. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी केलेलं जे काही मीठ आहे किंवा अगोदर तुम्ही खरेदी करून ठेवलं असेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये म्हणा हे थोडंसं मीठ ठेवा, त्याची पूजा करा आणि नंतर तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी घेऊ शकता. बरेच जण मिठाचा दिवासुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो लावायचा असेल तर तोही तुम्ही लावू शकता. मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ते तुम्हाला वापरायचं नाही. एक प्रकारे दीपदान आपण या दिवशी त्या मिठाच्या दिव्याने करत असतो. सैंधव मीठ, ज्याला रॉक सॉल्ट किंवा हिमालयन सॉल्ट देखील म्हणतात, हे मीठ मात्र नैसर्गिकरित्या तयार केलेलं आहे, जे नैसर्गिकरित्या शुद्ध मानलं जातं. हे मीठ भूगर्भामध्ये मोठ्या खडकांमध्ये आढळते आणि त्यात अनेक पोषक घटक असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. सैंधव मिठामध्ये कमी खारटपणा असतो, त्यामुळे ते रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतं, तसेच डोळ्याची सूज आणि डोकेदुखीच्या समस्या कमी करतं. पण मग त्याच्यावर शक्यतो खूप जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवासाचे पदार्थ तयार करताना सुद्धा शक्यतो पांढरं मीठ न वापरता आपण सैंधव मिठाचाच वापर करावा. मीठ खरेदी केल्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते अशी धार्मिक मान्यता आहे. मिठाचा संबंध भौतिक सुखांचा कारक ग्रह म्हणून ओळखला जाणारा शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र ग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयेला घेतलेलं सैंधव मीठ या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचं आणि त्याचा स्वयंपाकामध्ये, उपवासाच्या पदार्थामध्ये वापर आपण दुसऱ्या दिवसापासून करू शकतो. यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला सोनं चांदी खरेदी करता नाही आलं किंवा मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता नाही आली म्हणून काय झालं, आपण नाराज न होता या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान असलेली मातीची एखादी वस्तू खरेदी करू शकतो. त्याच्यामध्ये मातीचा माठ असेल, मातीचं भांडं असेल किंवा मातीचा दिवा असेल, तो जरी खरेदी केला तरीही चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करताना पाहतो आहे आणि मातीच्या भांड्यातील स्वयंपाक आरोग्यदृष्ट्या चांगलाही आहे.
तसेच चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंत जे काही दिवस असतात तर ते उदकुंभ दान करण्यासाठी अत्यंत विशेष मानले जातात. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच मुख्य जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचं दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला हे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घेता आलं तर अवश्य घ्या. तसेच माता लक्ष्मीला मातीची भांडी किंवा शेणापासून बनवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जसे की गौरी असेल तर ते सुद्धा अत्यंत तिला प्रिय आहेत. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्यालाही विशेष असं महत्त्व असल्यामुळे तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अतिशय उत्तम. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळे आपली संपत्ती वाढते आणि ते पुण्य अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहतं. संपूर्ण घरदार हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या गाठीशी बांधून ठेवू शकतं. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी येते तर ती या मातीच्या भांड्यामुळे येते असं अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हटलं जातं. आणि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीच्या भांड्यांची अजून एक महती अशी आहे की या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी होत असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल, त्याचं निधन झालेलं असेल, आपण त्याला आपल्या देवघरामध्ये किंवा फक्त पितरांचा काही कार्यक्रम असतो तेव्हा पूजत असू, तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा कऱ्हा पूजण्याची पद्धत आहे. मातीचा कऱ्हा म्हणजे मातीचा तांब्या, लोटकं ज्याला म्हणतो, तो आपण या दिवशी खरेदी करायचा असतो. त्यामध्ये पाणी भरून त्या मातीच्या तांब्यावर आपण चंदनाची किंवा अष्टगंधाची 5 बोटं लावून त्याची पूजा करायची असते. समजा आपल्या घरातील एखादी सवाष्ण स्त्री गेलेली असेल किंवा कोणतीही एखादी महिला गेलेली असेल तर अर्थात पितरांची ही तिथी असल्यामुळे आपण तिच्याही नावाने काहीतरी पूजा नक्कीच करू शकता. तर स्त्री असेल आणि ती वारलेली असेल तर मग तिच्या नावाने मातीची केळी पूजतात. मातीची केळी म्हणजे काय, तर एक मोठ्या आकाराची मातीची कळशी असते आणि तिच्यामध्ये पाणी भरून ती पूजण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपली आजी आणि आजोबा दोघेही वारलेले आहेत तर आजोबांच्या नावाने आपण मातीचा कऱ्हा पूजायचा आणि आजीच्या नावाने मातीची केळी म्हणजे मातीची कळशी पूजायची.
याविषयीची सविस्तर जी माहिती आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. पण आता वस्तूमध्ये आपण काय काय घ्यायचं आहे याची माहिती मी तुम्हाला देत आहे, तर त्या निमित्ताने हे थोडक्यात सांगितलेलं आहे. आता यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, आपण फोडणीमध्ये वापरतो ती काळपट लालसर रंगाची किंवा काळीच मोहरी असते. मात्र आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी, जी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायची आहे आणि ती आपल्याला या मुहूर्तावरती घरी आणायची आहे. अगदी 10-20 रुपयांची पिवळी मोहरी आपण अक्षय तृतीयेला खरेदी केली तरीही चालेल. आणि या मोहरीचा वापर स्वयंपाकामध्ये कमी आणि काही विशिष्ट उपायांसाठी जास्त होतो. त्यातल्या त्यात ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही उपाय असतील, वास्तू संबंधित काही उपाय असतील तर त्यामध्ये बऱ्याच वेळा पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या घरामध्ये उदाहरणार्थ एखाद्या बाळाला जर नजर लागली आणि ते सारखं किरकिर करतंय तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा नकारात्मक निगेटिव्ह एनर्जी येऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये मोठे खडे मीठ मिसळून ठेवले तरीही चालतं. आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला किंवा बरेच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्यासाठी पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य याचा वापर करा. तुमचं एखादं दुकान असेल, व्यापार व्यवसायाचं ठिकाण असेल, तिथे सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येईल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पिवळी मोहरी घेणं म्हणजे सोनं चांदी आणण्यासारखं मानलं जातं आणि मोहरी घरी आणल्यामुळे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि घरामध्ये सुख समृद्धी देखील नांदते. आणि प्रत्येकाला तर हेच वाटतं, आपलं घर सुख संपन्नमय असावं. तर मग नक्की तुम्ही पिवळी मोहरी या दिवशी खरेदी करू शकता. नंबर 5. आता यानंतर पाचवी वस्तू म्हणजे पितळेचं भांडं. या शुभ दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्न वाढतं. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळे आर्थिक समस्या देखील दूर होतात. आता बघा, शक्यतो तांब्या पितळेची भांडी आपल्याकडे असतातच, म्हणजे देवपूजेसाठी खास करून आपण ती वापरतो. तुम्हाला स्वयंपाकामध्ये म्हणा किंवा तुमच्या देवपूजेसाठी म्हणा एखाद्या पितळेच्या भांड्याची जर गरज पडत असेल किंवा तांब्याच्या एखाद्या वस्तूची गरज जर पडत असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा महत्त्वाचा मुहूर्त नाही. तुम्ही अवश्य या शुभ दिवशी या 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक शुभ मुहूर्त मानल्या जाणाऱ्या दिवशी या वस्तूंची खरेदी अवश्य करा.
पिवळ्या कवड्या घ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्या किंवा थोड्या पट्टे असलेल्या कवड्या तुम्ही घेतल्या तर सगळ्या माता लक्ष्मीच्या प्रिय असलेल्या गोष्टी आहेत. कारण कवड्या सुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतात आणि माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे, त्यामुळे समुद्रातील वस्तू तिला आवडतात असे म्हटले जाते. तर या कवड्यांची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर करता येईल आणि त्यांची पूजा स्थापना सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता, जेणेकरून त्याद्वारे मिळणारे जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्या जवळ कायमस्वरूपी संचित राहील आणि ते उत्तरोत्तर वाढतच राहील. आता पुढची सहावी महत्त्वाची वस्तू म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्यांची आणि एक जाड मण्यांची तुळशीची माळ देखील खरेदी करू शकता, कारण वैशाख महिना जो आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूंची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. तसेच तुळशीची माळ तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असेल, फोटो असेल किंवा आपल्या देवघरामध्ये आपण रंगनाथ ठेवतो म्हणजे ज्याला बाळकृष्ण सुद्धा म्हणतात, तर त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा घालण्यासाठी आपण ही तुळशीची माळ नक्कीच वापरू शकतो. पुढे म्हणजे वैशाख महिना संपला की थोड्या दिवसात आषाढी एकादशी सुद्धा येते आणि त्यावेळेस सुद्धा आपण विठ्ठलाची पूजा करतो. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला जपासाठी ही जाड मण्यांची तुळशीची माळ कामाला येईल. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस तुमची इच्छा असेल की आज मला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे, त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला तुळशीची माळ नक्कीच कामात येईल. नंबर 7, यानंतर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्राम सुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा किंवा मग एक काळा कुळकुळीत असा दगड असतो आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप आहे. तुळशी विवाहाच्या वेळी शाळीग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जणी काय करतात की आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवांची पिंड ठेवताना आपल्याला दिसतात, पण हे अतिशय चूक आहे. महादेवांना तुळशीचं पान वाहणं वर्ज्य मानलं जातं, त्यांना तुळशीचा स्पर्श सुद्धा चालत नाही. तर तुम्ही आतापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेला असेल तर तो उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या.
तर आपल्याला बऱ्याचशाच देवाधर्माच्या संबंधित, पूजा अर्चेच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात, तर तिथे सुद्धा तुम्हाला हा शालिग्राम नक्की मिळू शकतो आणि अगदी कमी किमतीत तो छोटासा काळा कुळकुळीत दगड असतो, तो तुम्ही घ्या आणि तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये त्याची स्थापना करा. तुळशी बरोबर दररोज तुमच्याकडून शालिग्रामाची सुद्धा पूजा होईल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती आपण कोणकोणत्या गोष्टी खरेदी करू शकतो, ज्याला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्व आहे आणि खरा मान सुद्धा आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री swami samarth.